धडगावात क्राय आणि विधायक भारती यांच्या संयुक्त विद्यमाने बाजारपेठेत राबवली स्वाक्षरी मोहीम. क्राय आणि विधायक भारती यांच्या संयुक्त विद्यमाने धडगाव शहरात शिक्षण बालहक्क आणि बाल संरक्षण कार्यक्रम अंतर्गत राष्ट्रीय शिक्षण अभियान स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. मुलींच्या शिक्षणात असणारा आदिवासी समाजाचा कल पाहणी करून मुलींच्या शिक्षणात वाढ व्हावी या हेतूने स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. प्रसंगी धडगाव शहरात चौका चौकात स्वाक्षरी स्टॉल लावण्यात आले होते. विधायक भारती प्रकल्पाचे कार्यकर्ते नागरिकांशी संवाद साधून पालकांचे मत जाणून मुलींचे शिक्षण व्हावे असे मत असणाऱ्या पालकांची स्वाक्षरी घेण्यात आली. या अभियानात 1000पेक्षा जास्त पालकांनी सहभागी होऊन मुलींच्या शिक्षणात वाढ व्हावी यासाठी हस्ताक्षर नोंदवहीत स्वाक्षरी केल्या. धडगाव तालुक्यात डोंगराळ दुर्गम भागातील गावात शाळाबाह्य आणि शाळेत दाखल होऊन प्रत्यक्ष शाळेत न जाणाऱ्या विद्यार्थ्यांची मोठी संख्या दिसून येते आणि हा आकडा दिवसेंदिवस वाढत असल्याचे चित्र आहे. यात मुलींच्या संख्येत वाढ झाली आहे. त्यामुळे समाजात शिक्षणाचे महत्त्व समजून देऊन प्रत्यक्ष शाळेत पाठवण्यासाठी जनजागृती करण्याची आवश्यकता आहे, असे मत कृष्णामाई सातवसे, प्रकल्प समन्वयक, विधायक भारती प्रकल्प धडगाव यांनी मांडले. धडगाव शहरात स्वाक्षरी मोहीम राबवित असताना पालकांची चर्चा केली असता अनेक पालक शाळेत मुली दाखल केल्या आहेत, परंतु मुली घरातील कामात मदत करत असल्याने शाळा लांब असल्या कारणाने शाळेत जात नाही असे निदर्शनात आले आहे. परंतु पालक मुलांना शाळेत पाठवण्यासाठी तयार आहेत, असे मत वर्षा सेलटे, बाल संसाधन केंद्र समन्वयक यांनी मांडले. SATPUDA NEWS VAHINI, Dhadgaon.
जज्बात तोड़ना मत, हम जीतेंगे। वादा है, वादा है, जीतेंगे। हर पर्वत को, दिक्कत को तोड़ेंगे। अपनों से अपनों को जोड़ेंगे।